Shri Shivleelamrut कथा अध्याय सहावा. सोमवार व्रत, सीमंतिनी आख्यान. श्री गणेशाय नमः. हे मदनाचा नाश करणाऱ्या, मदमत्सरादी वने जाळून टाकणाऱ्या कर्पूर गौर शंकरा, तुझा जय जयकार असो. हे त्रैलोक्यनाथा, त्रिपुर दहना, अंधकासूर, गजासूर इत्यादी दैत्यांचा नाश करणाऱ्या नंदीवाहना शिवशंकरा, तुझा जय जयकार असो. हे सांब सदाशिवा, तू नित्य, शांत, विकल्परहित, विरक्तपूर्ण आहेस. तू आपल्या भक्तांना संसार पाशातून मुक्त करतोस. भगवंता, तुझे गुण वर्णन करण्यास सहस्त्र मुखांचा शेषही समर्थ नाही. मग मी तुझे गुणवर्णन काय बरे करणार? हे सदाशिवा, जे भक्त मनात काही इच्छा धरून तुझी अनन्य भावाने आराधना करतात, पूजापाठ करतात, त्यांच्या सर्व इच्छा तू सत्वर पूर्ण करतोस. सर्व इच्छा पूर्ण झाल्यावर जे केवळ तुझीच उपासना करतात, तुझेच अखंड ध्यान करतात, ते पूर्ण विरक्त होऊन तुझे परमपद प्राप्त करतात. सोमवार, प्रदोष, शिवरात्री इत्यादी व्रतांचे आचरण करणारे तुझे असंख्य स्त्री पुरुष भक्त संसार सागर तरून गेले. याविषयी पुराणिक सूत शौनकादिकांना एक परमपवित्र कथा सांगतात, ती अशी. पूर्वी पवित्र अशा आर्यवर्त देशात चित्रवर्मा नावाचा एक प्रसिद्ध राजा होता. तो दुष्टांना शासन करणारा यमासारखा, प्रयत्नाने भगीरथासारखा, शक्तीने हनुमंतासारखा, युद्धभूमीवर परशुरामासारखा तर दान करण्यात कर्णासारखा होता. तो अत्यंत दानशूर, सदाचार संपन्न होता. हरिहरांची भक्ती करण्यात तो सदैव तत्पर असे. अशा या राजाला अनेक पराक्रमी पुत्र झाले. नंतर त्याला एक लावण्यवती सुंदर कन्या झाली. मुलीचा जन्म झाला तेव्हा राजाने अनेक विद्वान ब्राह्मणांना बोलावून त्या कन्येचे भविष्य विचारले. त्यावेळी तेथे जमलेल्या ब्राह्मणांपैकी एक विद्वान ब्राह्मण म्हणाला, महाराज, आपली ही कन्या सीमंतिनी नावाने प्रसिद्ध होईल. ही भगवती उमेप्रमाणे, पार्वतीप्रमाणे सर्व मंगला, दमयंतीप्रमाणे अत्यंत सुंदर पतिव्रता, सरस्वतीप्रमाणे सकल कला विद्या संपन्न व लक्ष्मीप्रमाणे अत्यंत सद्गुणी होईल. ही आपल्या पतीसह दहा हजार वर्षे सर्व सुखांचा उपभोग घेईल. हिला आठ पुत्र होतील.
दुसरा एक विद्वान म्हणाला, ही पृथ्वीची स्वामिनी होईल, दहा हजार वर्ष पृथ्वीचे राज्य करेल. आपल्या कन्येचे हे भविष्य ऐकून राजाला अतिशय आनंद झाला. त्याने ब्राह्मणांना धन, वस्त्रे व अलंकार अर्पण करून त्यांचा सन्मान केला. राजाने आपल्या मुलीचे नाव सीमंतिनी ठेवले. पण राजा आनंदाचे डोही तरंगत असताना अमृतात विषाचा थेंब पडावा तसे झाले. कारण त्यावेळी दुसरा एक विद्वान ब्राह्मण म्हणाला, राजा, या तुझ्या मुलीला चौदाव्या वर्षी वैधव्य येईल. ब्राह्मणाचे हे शब्द राजाला वज्राघातासारखे वाटले. तो अत्यंत दुःखी झाला. शेवटी दैवात असेल तसेच घडेल असाच विचार करून राजाने काळजी करण्याचे सोडून दिले. सीमंतिनी हळूहळू मोठी होऊ लागली. मी मैत्रिणींकडून आपल्या वैधव्याची बातमी ऐकून ती फार दुःखी झाली. एके दिवशी सीमंतिनीने याज्ञवल्क्य ऋषींच्या पत्नीला म्हणजे मैत्रेयीला भेटून विचारले, मी आपणास शरण आले आहे. सौभाग्य वाढविण्यासाठी मी काय बरे करावे? तेव्हा मैत्रेयी म्हणाली, तू शिवपार्वतीला शरण जा, सोमवार व्रत कर. सोमवारी उपवासपूर्वक शिवपार्वतीचे मनोभावे पूजन कर. असे केल्याने तू सर्व आपत्तीतून, संकटातून मुक्त होशील. सोमवार व्रत करताना अनेक संकटे आली, क्लेश सहन करावे लागले तरी शिवपूजन सोडून नको, व्रत सोडू नको. त्यामुळे तू मोठ्या संकटातून तरून जाशील. मग मैत्रीच्या उपदेशानुसार सीमंतिनीने सोमवार व्रत घेऊन शिवपूजनाला प्रारंभ केला. निषेध देशातील नलराजाला इंद्रसेन नावाचा राजा होता. त्याला चित्रांगद नावाचा एक मुलगा होता. तो साक्षात नलराजासारखाच अत्यंत रुबाबदार, पराक्रमी होता. तो सीमंतिनीसाठी वर म्हणून निश्चित केला. विवाह निश्चित झाला तरी सीमंतिनीने आपले शिवव्रत चालूच ठेवले. ती दर आठवड्यास अकराशे ब्राह्मण दाम्पत्यांची वस्त्र अलंकाराने पूजा करीत होती. अतिथी ब्राह्मणांना भोजन देत होती. भगवान सदाशिवाची यथासांग पूजा करीत होती. सोमवारी उपवास करून जागरण करीत होती. शिव आराधनेत ती तिने कसलीही उणीव ठेवली नव्हती. भगवान शंकराला अभिषेक केला असता पातकांचा नाश होतो. शिवपूजनाने साम्राज्य प्राप्ती होते. त्याला गंध, अक्षता, पुष्पमाला अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्ती होते. शिवापुढे धूप लावला असता शरीर सुवासित होते. दीप लावल्याने वंशवृद्धी होते, आयुष्याची वाढ होते. नैवेद्य अर्पण केल्याने लक्ष्मी वाढते. तांबूल अर्पण केल्याने चारही पुरुषार्थ सिद्धीस जातात.
नमस्काराने आरोग्यवृद्धी होते. प्रदक्षिणा घातली असता भ्रम नाहीसा होतो. शिवनामाच्या जपाने महासिद्धी प्राप्त होतात. शिवध्यान केल्याने महाज्ञान प्राप्त होते. शिवकथा श्रवणाने आधिव्याधींचा नाश होतो. अशा प्रकारे पूर्वी मैत्रेयीने सांगितल्याप्रमाणे सीमंतिनी शिवरा शिव आराधना करीत होती. काही दिवसांनी सीमंतिनीचा चित्रांगदाशी मोठ्या थाटात विवाह झाला. चित्रवर्म्याने आपल्या मुलीच्या विवाहानिमित्त आपल्या जावयाला चित्रांगदाला अगणित भरजरी वस्त्रे, अलंकार, अश्वशाळा, गजशाळा, रत्नांचे खजिने, नृत्यशाळा आंदण म्हणून दिल्या. चार दिवस विवाहाचा धूमधडाका चालू होता. राजाने अपार दानधर्म केला. ज्यांना जे हवे ते भरभरून दिले. सीमंतिनी आणि चित्रांगदा यांचा ना लक्ष्मीनारायणासारखा जोडा पाहून राजा धन्य धन्य झाला. विवाह सोहळा संपन्न झाल्यावर राजा इंद्रसेन आपल्या नगराला परत गेला. दसरा दिवाळी सण जवळच आले होते म्हणून चित्रवर्म्याने आपल्या जावयाला चित्रांगदाला व सीमंतिनीला आग्रहाने आपल्याकडे ठेवून घेतले. एक दिवस काय झाले, चित्रांगद आपल्याबरोबर काही सेवक व सेना घेऊन शिकारीसाठी वनात गेला. वनात शिकारीसाठी धावपळ करून तो खूप दमला. शरीरातून घामाच्या धारा वाहू लागल्या. सगळे शरीर उन्हाने तापले होते म्हणून त्याने एक सुंदर नाव मागविले. आपल्या एका सेवकासह चित्रांगद नावेत बसला. यमुना नदीत नौका फिरू लागली. यमुना नदीत पाणी अथांग होते. चित्रांगद नौका विहार करीत असता अचानक चक्रीवादळ सुरू झाले. नाव डळमळू लागली आणि बघता बघता नाव यमुनेच्या डोहात चित्रांगदासह बुडाली. नावेसह चित्रांगद यमुनेत बुडालेला पाहून काठावरील लोकांनी आकांत केला. सगळेजण धावपळ करू लागले. सगळीकडे रडारड सुरू झाली. ही दुःखद वार्ता ऐकून चित्रवर्मा दुःखाने अगदी वेडा झाला. तो धावत यमुनेच्या काठावर आला. दुःख असह्य झाल्याने तो बेशुद्ध पडला. सीमंतिनीला ही वार्ता कळताच ती दुःखाने आक्रोश करू लागली. जमिनीवर गडबडा लोळू लागली. चित्रांगदाचा पिता इंद्रसेन आपल्या राणीसह तेथे आला. आपल्या सुनेची झालेली अवस्था त्याला पाहावेना. त्यावेळी सगळेजण दुःख सागरात अगदी बुडून गेले. सीमंतिनीने मोठ्या धैर्याने आपला शोक आवरला. ती आता विधवेचे जीवन जगू लागली. तिने सर्व सुखोपभोगांचा त्याग केला. मैत्रीने केलेल्या उपदेशाची तिला आठवण झाली. तशा दुःखद परिस्थितीतही तिने आपले शिवव्रत सोडले नाही. केवळ चौदाव्या वर्षी वैधव्य आलेली सीमंतिनी भगवान सदाशिवाच्या ध्यान चिंतनात गढून गेली. अशा परिस्थितीत तीन वर्षे गेली. शिवव्रत अखंड चालू होते. पुत्रशोकाने वेड्या झालेल्या इंद्रसेनाचे राज्य त्याच्या भाईबंदांनी हिरावून घेतले व इंद्रसेनाला त्याच्या राणीसह तुरुंगात टाकले. इकडे यमुनेच्या डोहात बुडालेला चित्रांगद खोल खाली गेला. तेथे पद्मिनी, हस्तिनी, चित्रिणी, शंखिनी इत्यादी नागस्त्रिया जलक्रीडा करीत असल्याचे त्याला दिसले.
चित्रांगदाला पाहता चकित झालेल्या त्यांनी त्याला पाताळात नेले. तेथे नागराज तक्षकाच्या अत्यंत भव्य मनोहर नगरात चित्रांगदाने प्रवेश केला. त्या नगरात तक्षकाचा रत्नखचित राजप्रासाद होता. तेथील अनेक महाल रत्नदीपांनी प्रकाशमान झालेले होते. सूर्यासारखा तेजस्वी तक्षक सभागृहात राजसिंहासनावर बसलेला होता. तो साक्षात इंद्रासारखा दिसत होता. चित्रांगदाने हात जोडून तक्षकाला वंदन केले. त्या मदनासारख्या रूपवान चित्रांगदाला पाहून तक्षकाने नागस्त्रियांना विचारले, हा कोण आहे? हा कुठून आला आहे? नागस्त्रिया म्हणाल्या, आम्हाला काहीच माहिती नसल्याने आम्ही याला आपल्याकडे आणले आहे. मग तक्षकाने चित्रांगदाला विचारले, तू कुणाचा पुत्र आहेस? तू कोण आहेस? तुझा देश कोणता? आणि तू येथे कसा काय आलास? चित्रांगदा म्हणाला, पृथ्वीवर निषद नावाचा एक प्रसिद्ध देश आहे. तेथे नल नावाचा एक विख्यात राजा होऊन गेला. त्याच्या पुत्राचे नाव इंद्रसेन. त्या इंद्रसेनाचा मी पुत्र. माझे नाव चित्रांगद. माझा नुकताच विवाह झाला आहे. विवाह झाल्यावर मी काही दिवस सासूरवाडीलाच राहिलो. यमुनेच्या डोहात जलविहार करीत असताना दैवयोगाने मी नदीत बुडालो. मग या नागस्त्रियांनी मला येथे आणले. केवळ पूर्वजन्मीचे पुण्य म्हणूनच आज मला आपले दर्शन झाले. आपण अत्यंत प्रेमाने माझी विचारपूस केली, त्यामुळे मी कृतार्थ झालो, धन्य झालो. चित्रांगद असे बोलला असता तक्षक म्हणाला, राजपुत्रा, घाबरू नकोस, धैर्य धर. आता तू मला सांग, तू कोणत्या देवतेची पूजा करतोस? चित्रांगद म्हणाला, उमापती भगवान सदाशिवाची मी नित्य पूजा करतो. भगवान सदाशिवाचे महात्म्य अगाध आहे. अवघ्या ब्रह्मांडाची रचना त्यानेच केलेली आहे. त्याचा तो एका क्षणात नाशही करू शकतो. भगवान सदाशिव आदि पुरुष आहे. या शिवाच्याच मायेने त्रिगुणात्मक त्रयमूर्ती निर्माण झाल्या. ब्रह्मा, विष्णू व रुद्र या सदाशिवापासून निर्माण झाले. ते अवघे त्रैलोक्य व्यापून उरलेलं आहे. अशा त्या शंकराचा मी उपासक आहे. सगळे देव त्या शंकराचे अवयव आहेत. अशा त्या शंकराचे गुणवर्णन मी कसे बरे करणार? चित्रांगदाच्या या उत्तराने तक्षकाला अतिशय आनंद झाला. त्याच्याही मनात भगवान सदाशिवाबद्दल भक्तिभाव निर्माण झाला. आनंदित झालेला तक्षक त्याला म्हणाला, तुझे कल्याण असो. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. हा रत्नमय प्रदेश आहे. येथे सुंदर नेत्रांच्या तरुणी आहेत. येथे अनेक कल्पवृक्ष आहेत. ठिकठिकाणी अमृताने भरलेली तळी आहेत. येथे मृत्यूची भीती नाही. येथे वार्धक्य नाही, रोग नाहीत, कसल्याही चिंता नाहीत. येथे तू खुशाल राहा व सर्व सुखांचा उपभोग घे. नागराज तक्षक असे म्हणाले असता चित्रांगद हात जोडून म्हणाला, नागराज, माझा विवाह झाला आहे. माझी पत्नी व्रताचरणी असून शिवपूजन परायण आहे. शिवाय मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक पुत्र आहे. ते सगळे लोक माझ्या विरहाने अगदी व्याकुळ झालेले असतील. त्यामुळे मला येथे फार काळ राहता येणार नाही. आपण कृपा करून मला लवकरात लवकर मनुष्य लोकात पोहोचवा.
चित्रांगदाने अशी विनंती केली असता प्रसन्न झालेल्या तक्षकाने त्याला अनेक वस्तू भेट म्हणून दिल्या. त्याला बारा हजार नागांचे बळ दिले. राजपुत्रा, तू माझे स्मरण करताच मी तुझ्या मदतीला धावून येईन असे आश्वासन देऊन त्याला एक इच्छेनुसार जाणारा घोडा दिला. याशिवाय असंख्य रत्ने, अलंकार, दिव्य वस्त्रे दिली. त्याच्या जाण्याची सगळी तयारी करून तक्षकाने त्याला प्रेमाने निरोप दिला. चित्रांगद तक्षकाने दिलेल्या घोड्यावर बसून काही क्षणातच यमुनेच्या पाण्यातून बाहेर आला. त्या घोड्यावर बसूनच तो यमुनेच्या काठावर फिरू लागला. याच वेळी पतिव्रता सीमंतिनी आपल्या मैत्रिणींसह तेथे यमुना नदीवर स्नानासाठी आली होती. तिने यमुनेच्या काठावर मनुष्यरूपधारी नागकुमारासह फिरत असलेल्या चित्रांगदाला पाहिले. चित्रांगदाच्या चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होते. त्याने दिव्य वस्त्र अलंकार धारण केले होते. तो मदनाच्या पुतळ्यासारखा दिसत होता. सीमंतिनी त्याच्याकडे पाहत उभी राहिली. या पुरुषाला आपण कुठेतरी पूर्वी पाहिले होते असे तिला वाटू लागले. रूप लावण्याने अप्सरेप्रमाणे दिसणाऱ्या सीमंतिनीने अगदी साधी वस्त्रे परिधान केली होती. शरीरावर कोणतेही दिव्य अलंकार नव्हते. ती निराश, दुःखी दिसत होती. तिला पाहताच हिला मी कुठेतरी पाहिले आहे असे चित्रांगदाला वाटले. मग घोड्यावरून खाली उतरला. त्यांनी तिच्या जवळ जाऊन विचारले, तू कोण आहेस? तू कोणाची पत्नी आहेस? तू कोणाची कन्या आहेस? लज्जित झालेली सीमंतिनी स्वतः काहीच बोलली नाही. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणाला, हिचे नाव सीमंतिनी आहे. ही निषद राजा इंद्रसेनाची सून आहे. युवराज चित्रांगदाची ही पत्नी आहे. हिच्या वडिलांचे नाव चित्रवर्मा. दुर्दैवाने हिचा पती येथेच पाण्यात बुडाला. वैधव्य दुःखाने ही अगदी वाळून चालली आहे. आज तीन वर्षे ही वैधव्याचे दुःख भोगीत आहे. आज सोमवार असल्याने ही येथे यमुनेत स्नान करण्यासाठी आली आहे. हिच्या सासऱ्याचे राज्य शत्रूंनी हिरावून घेतले आहे. तो राजा आता त्याच्या पत्नीसह तुरुंगात आहे. इतकी संकटे आली असतानाही राजकन्या दर सोमवारी अत्यंत भक्तिभावाने शिवपार्वतीचे पूजन करीत असते. मग सीमंतिनीने स्वतः चित्रांगदाला विचारले, आपण कोण आहात? आपल्याबरोबर असलेले हे दोन पुरुष कोण आहेत? आपल्याला मी पूर्वी कधीतरी पाहिल्यासारखे वाटते. आपण मला स्वजनासारखे वाटत आहात. असे बोलून ती सीमंतिनी रडू लागली. आपल्या प्रिय पत्नीची ही दीन अवस्था पाहून चित्रांगदा शोकाकुल झाला. काही क्षण तो अगदी गप्प बसला. सीमंतिनी त्याच्याकडे निरखून पाहत होती. त्याचा आवाज, रूप इत्यादी सगळी लक्षणे पाहून तिची मनोमन खात्री पटली की हा नक्कीच माझा पती आहे, कारण माझे अंतःकरण अधीर होऊन त्याच्यावर अनुरुक्त झाले आहे. परंतु मरण पावलेल्या पतीचे दर्शन होण्याइतके का माझे भाग्य मोठे आहे? हे स्वप्न आहे की भास आहे? मैत्रिणीने मला पूर्वी सांगितले होते, मोठ्या आपत्तीत सुद्धा शिवव्रत सोडावयाचे नाही. त्याचे तर हे फळ नसेल ना? एका ब्राह्मणाने मला दहा हजार वर्ष सौभाग्य मिळेल असे सांगितले होते. त्या ब्राह्मणाचेच वचन नक्कीच खरे ठरणार. हे सगळे ईश्वराशिवाय कोण बरे जाणेल?
मला तर रोज मंगलसूचक शुभशकुन दिसतात. भगवान सदाशिव प्रसन्न झाले असता मनुष्याला अप्राप्य असे काय बरे आहे? असा विचार करता करता तिचा सगळा संदेह दूर झाला. मग ती लज्जित होऊन खाली पाहू लागली. राजकुमार चित्रांगद तिला म्हणाला, कल्याणी, तुझ्या पतीच्या दुःखी मात्यापित्यांनी हे सगळं सांगण्यासाठी मी जातो. तुझे कल्याण असो. तुझा पती तुला लवकरच मिळेल. असे सांगून चित्रांगद घोड्यावर स्वार झाला व आपल्या दोन्ही साथीदारांसह आपल्या राज्यात गेला. तेथे नगरोद्यानात त्याने मुक्काम केला. मग त्याने दोन्ही नागराजपुत्रांना राजसिंहासनावर बसलेल्या आपल्या भाईबंधांकडे पाठवले. नागकुमार राजवाड्यात जाऊन सर्वांना म्हणाले, तुम्ही बऱ्या बोल्याने इंद्रसेनाला कारागृहातून ताबडतोब मुक्त करा व राजसिंहासनाचा त्याग करून निघून जा. इंद्रसेनाचा पुत्र चित्रांगद पाताळ लोकातून आला आहे. तुम्ही जर चालढकल केलीत तर चित्रांगद तुम्हाला जिवंत सोडणार नाही. तो यमुनेत बुडाल्यानंतर नागराज तक्षकाकडे गेला होता. तेथून तो तक्षकाची मदत घेऊन येथे परत आला आहे. नागकुमारांचे हे बोलणे ऐकताच भयभीत शत्रूंनी त्यांची आज्ञा शिरसावंद्य मानली. त्यांनी इंद्रसेनाला कारागृहातून मुक्त करून त्याचा पुत्र चित्रांगद परत आल्याची बातमी सांगितली. त्याचे सिंहासन त्याला परत दिले. त्या भाईबंदाचा भीतीने अगदी थरकाप उडाला होता. आपला पुत्र परत आल्याचे ऐकताच इंद्रसेन आनंदाने अगदी वेडा झाला. राणीची अवस्थाही तशीच झाली. ही बातमी सगळीकडे पसरली. राज्यात सगळीकडे आनंदोत्सव सुरू झाला. मग सर्व नागरिकांनी, वृद्ध मंत्र्यांनी, पुरोहितांनी पुढे जाऊन चित्रांगदाचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. चित्रांगदाने आपल्या राजवाड्यात प्रवेश केला व आपल्या आई वडिलांना भेटून त्यांना वंदन केले. त्यांनी चित्रांगदाला प्रेमाने पोटाशी धरले. चित्रांगदाने सर्व नागरिकांचा, पुरोहितांचा सन्मान केला. आपल्या वडिलांना पहिल्यापासूनची हकीकत सांगितली. आपली नागराज तक्षकाची मैत्री झाल्याचेही सांगितले. ही सगळी हकीकत ऐकून इंद्रसेनाला जो आनंद झाला तो कोणत्या शब्दात वर्णावा. आपल्या सुनेने भगवान सदाशिवाची आराधना करून आपले सौभाग्य परत मिळवले याबद्दल त्याची खात्रीच पटली. इंद्रसेनाने ही मंगलवार्ता चित्रवर्म्याला कळविण्यासाठी ताबडतोब दूत पाठवले. दूतांनी आणलेली ही अमृतासारखी वार्ता ऐकून चित्रवर्मा आनंदसागरात बुडून गेला. त्याने ही शुभवार्ता घेऊन आपल्या दूतांना अनेक वस्त्र अलंकाराच्या भेटी दिल्या. त्याने सीमंतिनीला ही बातमी सांगितली. आनंदित झालेल्या तिने वैधव्य चिन्हाचा त्याग केला. सौभाग्य लेणे परिधान केले. दिव्य वस्त्र अलंकाराने ती सजली, नटली. तिने मंगळसूत्र धारण केले. कपाळी सौभाग्याचा कुंकुम तिलक लावला. ही वार्ता नगरात, राज्यात पसरली. त्या राज्यात जणू दिवाळीच सुरू झाले. सगळे नगर शृंगारले. नागरिकांनी सीमंतिनीचा जय जयकार केला. राजाने हत्तीवरून साखर वाटली. सर्वच मंगलवाद्य वाजू लागले. राजाने दानधर्मासाठी आपले सगळे खजिने खुले केले. त्या नगरात खरोखरच सुखाचा, आनंदाचा महापूर आला. लोकांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले.
चित्रांगदा आपल्या मातापित्यांसह चित्रवर्म्याच्या नगराला सासूरवाडीला आला. राजाने आपल्या जावयाचे चित्रांगदाचे अत्यंत प्रेमाने स्वागत केले. चित्रांगद व सीमंतिनी यांचा पुन्हा मोठ्या थाटात विवाह झाला. पाताळ लोकाच्या तक्षकाने दिलेले अनेक दिव्य अलंकार चित्रांगदाने सीमंतिनीला दिले. विवाह सोहळा संपल्यावर चित्रांगदा आपली पत्नी सीमंतिनी व आई वडील यांच्यासह आपल्या नगराला परत गेला. पुढे सीमंतिनीला आठ पुत्र झाले. ते सगळे गुणरूपांनी आपल्या आईवडिलांसारखेच होते. चित्रांगदाने सीमंतिनीसह दहा हजार वर्ष राज्य केले. सर्व सुखांचा त्यांनी उपभोग घेतला. सीमंतिनी प्रतिदिन भगवान सदाशिवाची आराधना करीत अत्यंत सुखात राहू लागली. सोमवार व्रताच्या प्रभावाने तिने आपले गेलेले सौभाग्य परत मिळवले. सीमंतिनीने शिवरात्री, सोमवार, प्रदोष व्रत मोठ्या निष्ठेने शेवटपर्यंत चालू ठेवले. त्यामुळे तिची ख्याती दाही दिशात पसरली. सूत शौनकादींना सांगतात, सीमंतिनीचे हे अत्यंत पवित्र सुख सौभाग्य असे आख्यान ज्या स्त्रिया नित्यनेमाने पठण श्रवण करतील त्यांच्या सौभाग्याची वृद्धी होईल. गेलेला पती परत येईल. ज्या विधवा स्त्रिया हे आख्यान ऐकतील त्यांना पुढील जन्मी उत्तम पती मिळेल व चिरंतन सौभाग्याचा लाभ होईल. म्हणून सोमवार व्रत कधीही सोडू नये. भगवान सदाशिव चरणी दृढ श्रद्धा व भक्ती असावी. हे आख्यान श्रवण केले असता नाहीसा झालेला पुत्र परत येईल. या आख्यान श्रवणाने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर प्राप्ती होते. विद्या प्राप्त होते. मृत्यूचे गंडांतर नाहीसे होते. गेलेले धन परत मिळते. शत्रूचा पराजय होतो. या आख्यान श्रवण पठणाने सर्व सिद्धींचा लाभ होतो. हे सीमंतिनी आख्यान म्हणजे तीर्थराज प्रयाग आहे. भक्तिभावाने या स्नान केले असता सर्व दोष नाहीसे होतात व शेवटी शिवपदाची प्राप्ती होते. जे सज्जन असतात तेच हा आख्यानरूपी सुधारस प्राशन करतात. जे पापी निंदक असतात ते मद्य प्राशन करतात. जे साक्षात राक्षसच असतात. भगवान शंकर म्हणजे पूर्ण ब्रह्मानंद आहेत. स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीला अमृत ग्रंथाचा सहावा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.